नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण तोरणपट्टीची नवीन डिझाईन बघणार आहोत आणि त्यासाठी मी हा आंबा कलर घेतलेला आहे. ओके, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, जे नवीन नवीन डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे माझा, तो यशस्वी होईल. तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ मला नवीन डिझाईन पोचवता येतील. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काही डिझाईन जर तुम्हाला विणायचे असतील आणि त्या कशा विणायच्या हे माहिती नसेल तर त्या व्हिडिओचे फोटोज किंवा त्या डिझाईनचे फोटो कमेंटमध्ये किंवा सांगा मला की तुम्हाला एखादी डिझाईन विणून हवी आहे. आपण फोटो तुम्ही ते माझ्याबरोबर शेअर करा, मी त्याचे व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ओके, आता ही तोरणपट्टी आपण बघणार आहोत. त्यासाठी मी हा आंबा कलर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता. आता सुरुवातीला 24 साखळ्या आपण विणणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 आणि 24. सुरुवातीच्या 3 साखळ्या सोडून चौथ्या साखळीत खांब विणायचा आहे. खांब कसा विणायचा आहे, साखळीत दोनदा धागा गुंडाळून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला पहिल्या 2 धाग्यातनं सुई काढायची, परत 2 धाग्यातनं सुई काढायची, परत शेवटी परत 2 साखळ्या, 1 2 3 4 5 6. ओके, आणि सातवी जी साखळी आहे त्या साखळीत आपल्याला पुन्हा त्याच पद्धतीने खांब विणायचा आहे. धागा दोनदा गुंडाळून घ्यायचा.
ओके, पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा सेम त्याच पद्धतीने त्याच साखळीत 5 खांब विणायचे आहेत. दोनदा, परत दोनदा, अशा पद्धतीने 5 खांब विणून घेऊया आपण. ओके, हे 5 खांब विणून झाले. पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा सेम धागा साखळीत विणून घ्यायचा. हां, 1 2 3 4 5, सहाव्या ह्याच्यात आपल्याला हा खांब विणायचा आहे. 2 साखळ्या, पुन्हा त्याच ह्याच्यात सेम त्याच पद्धतीने 5 खांब विणायचे आहेत. 2 साखळ्या विणून झाल्यानंतर पुन्हा सेम त्याच पद्धतीने त्याच साखळीत 5 खांब विणायचे आहेत. 3 झाले, धागा 2 खांब राऊंडमधनं, परत 2 राऊंडमधनं. ओके, पुन्हा हे अशा पद्धतीने 5 खांब आपण विणले. ओके, आता पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा धागा गुंडाळून घ्यायचा. शेवटून दुसऱ्या खांबावर आपल्याला साधा खांब विणायचा आहे. साधा खांब म्हणजे नुसता खांब असा. त्याच पद्धतीने पुन्हा बाजूच्या शेवटच्या साखळीवर पुन्हा खांब. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, 3 साखळ्या, 1 2 3, पलटी मारायचं. बाजूच्या ह्याच्यावर पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला खांब विणायचा आहे. पहिल्यांदा 2 साखळीमधनं बाहेर, पुन्हा 2 साखळीमधनं बाहेर. ओके, आता 2 साखळ्या, पुन्हा राऊंड, 2 राऊंड सुईमध्ये घ्यायचे आणि ह्या पहिल्या साखळीमध्ये हे 5 खांब सोडून इथे ज्यामध्ये 2 साखळ्या घातलेल्या आहेत त्या पहिल्या साखळीमध्ये खांब विणायचा.
ओके, पुन्हा 2 साखळ्या पुढच्या साखळीमध्ये पुन्हा 5 खांब विणायचे. सेम अशाच पद्धतीने 5 खांब आपल्याला या पुढच्या साखळीत विणून घ्यायचे आहेत. ठीक आहे, पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा सुईमध्ये धागा दोनदा गुंडाळून घ्यायचा. हे 5 खांब सोडून ज्यामध्ये 2 साखळ्या घेतल्या आहेत त्या पहिल्या साखळीमध्ये आपल्याला खांब विणायचा आहे. पहिल्यांदा 2 राऊंडमध्ये काढून घ्यायचा आहे, दुसऱ्या 2 राऊंडमधनं, तिसऱ्या 2 राऊंडमधनं, पुन्हा 2 साखळ्या, परत धागा सुईमध्ये गुंडाळून घ्यायचा. दुसऱ्या साखळीमध्ये 5 खांब विणायचे आहेत. पहिल्या 2 राऊंडमधनं, दुसऱ्या 2, पुन्हा दोनदा साखळी विणून गुंडाळून घ्यायचे. इथे 5 खांब विणायचे आहेत एकाच साखळीमध्ये. ओके, ओके, पुन्हा एक साखळी घालायची आणि पुन्हा पुढच्या खांबावर खांब विणायचा आहे. सॉरी, हे असा डबल हे करून विणायचा आहे. पुन्हा पुढच्या खांबावर खांब. ओके, आता पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, आणि परत पुढच्या साखळी खांबावर खांब. त्याच पद्धतीने खांब विणायचे आहेत. दोनदा साखळीत दोनदा धागा सुईमध्ये गुंडाळून घ्यायचा आहे आणि मग ते विणत जायचं आहे. पुन्हा 2 साखळ्या, या लाईनमध्ये शेवटी एक साखळी घातलेली आहे. पुढच्या राऊंड विणताना 2 साखळ्या विणायच्या आहेत. ठीक आहे, पुन्हा धागा डबल गुंडाळून घ्यायचा पहिल्या साखळीत, एक खांब. ओके, पुन्हा 2 साकळ्या, पुन्हा धागा दोनदा गुंडाळून घ्यायचा, पुढच्या साखळीत 5 खांब. 5 खांब विणून घ्यायचे आहेत. तुम्हाला धागा कोणताही वापरायचा असेल तो वापरू शकता. ठीक आहे, असे 5 खांब विणून घ्यायचे आहेत. पुन्हा 2 साकळ्या, धागा गुंडाळून घ्यायचा, दुसरा जो 2 साखळ्यांचा गॅप आहे त्या गॅपमध्ये पुन्हा एक खांब विणायचा, पुन्हा 2 साकळ्या, पुन्हा धागा गुंडाळून घ्यायचा, पुढच्या साखळीत 5 खांब विणायचे. हे असं प्रत्येक वेळी विणत जायचं आहे. पुन्हा सेम अशाच पद्धतीने आपल्याला प्रत्येक लाईन विणत जायची आहे. अक्षया, पुन्हा धागा गुंडाळून घ्यायचा, पहिल्या 2 राऊंडमधनं असे 5 खांब विणायचे आहेत. आता इथे आपण 2 साकळ्या विणलेल्या आहेत. आता इथे एक साखळी विणायची आणि पुन्हा खांबावर खांब विणायचा, पुन्हा खांबावर खांब. हे असं प्रत्येक वेळी विणत जायचं आहे. आता इथे आपण एक साखळी घेतली, परत राऊंड फिरून येताना सुरुवातीला 2 साखळ्या आणि शेवटी एक साखळी, हे असं विणायचं आहे. ठीक आहे, असं प्रत्येक लाईन आपल्याला विणत जायची आहे. आपल्याला अशा पद्धतीने पट्टी तयार झालेली भेटेल. अशा पद्धतीने पट्टी तयार होते. ओके, आपल्याला हवा तो कलर आपण वापरू शकतो. हा एक पॅटर्न फक्त मी तयार करून ठेवला होता आणि हे मला दाखवताना ज्यावेळी आपण 3 साखळ्या घेतो आणि 3 साखळ्या घेऊन 2 खांब आणि सुरुवातीला 2 साखळ्या घेतो, त्यावेळी शेवटी आपल्याला एक साखळी घेऊन हे करायचं आणि एक साखळी घेतल्यानंतर परत फिरून दुसरा राऊंड करताना सुरुवातीला 2 साखळ्या आणि परत शेवटी एक साखळी, अशा पद्धतीने विणायचं आहे. ओके, ही अशी तयार होते पट्टी. तोरणाची पट्टी डिझाईन कशी वाटली हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तोरणाच्या पट्टीच्या अजून काही डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.